त्याच्यामध्ये आज आपण इंग्रजीची प्रश्नपत्रिका आठवी बघणार आहोत. तर इंग्रजीची प्रश्नपत्रिका सोडवत असताना सर्वप्रथम आपल्याला वाचन एकदम परफेक्ट आलं पाहिजे, शब्दांचे अर्थ कळले पाहिजेत. ठीक आहे. त्या प्रश्नामध्ये जो शब्द वापरला आहे त्या शब्दाचं मिनिंग काय आहे हे पटकन कळलं पाहिजे, विचारलं आहे काय, आहे की नाही. तर चला सगळ्यांनी बोट ठेवा, वाचूया पॅराग्राफ आपण. पहिला प्रश्न आहे बघा इथं, पुढे सरक जरा तू.
हा.
Instructions for question number 1 and 3. Instructions म्हणजे काय? इन्स्ट्रक्शन्स, बोट ठेवा इथं. इन्स्ट्रक्शन्स म्हणजे सूचना.
इन्स्ट्रक्शन.
काय? सूचना. Read the following passage carefully and answer the question given below. आता ह्याच्यामध्ये रीड म्हणजे काय कळलं तुम्हाला?
वाचणे.
पॅराग्राफ रीडिंग करायचं आहे, काळजीपूर्वक केअरफुली वाचायचं आहे आणि तुम्हाला अँसर the question, विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं द्यायचीत.
द्यायची.
बघा, India won the World Series cricket match today. They won this match against England at the Wankhede Stadium. India needed 114 runs to win. They made 115 runs in 45 overs. Tendulkar as declared man of the match. He scored 78 runs off 117 balls.
Balls.
असं वाचायला आलं पाहिजे. मग आता ह्या पॅराग्राफमध्ये काय काय शब्द नवीन आले त्यांचा अर्थ जर समजत नसेल तर तुम्ही लावा तुमच्या पद्धतीने, किंवा काय करा आजच ते शब्द लिहून घ्या आणि त्याचं मिनिंग पाठ करून ठेवा. बघा, India won the World Series cricket match म्हणजे कशाविषयी हा पॅराग्राफ? क्रिकेटविषयी, ते कळलं पाहिजे. वोन, WON, वोन म्हणजे काय?
जिंकणे.
जिंकणे. Very good. This match against England, against म्हणजे विरुद्ध, करेक्ट आहे. AGAINST, against म्हणजे च्या विरुद्ध. आपण म्हणतो ना इंडियाच्या विरुद्ध कोण खेळत होतं? इंग्लंड खेळत होतं. विरुद्ध, अगेन्स्ट म्हणजे विरुद्ध, हे माहीत पाहिजे आपल्याला. नंतर कुठं झाली match? At the Wankhede Stadium. स्टेडियमचं नाव काय
वानखेडे.
हे वाचायला आलं पाहिजे, वानखेडे. इंडिया नीडेड, नीडेड म्हणजे काय? NEED, need म्हणजे बघा नवीन शब्द माहीत पाहिजे. नीड म्हणजे गरज, जिंकण्यासाठी गरजेचं आहे, गरज असणे, नीड म्हणजे गरज. किती रनची? India needed 114 runs. Need म्हणजे गरज, किती रनांची गरज आहे
114 रन.
कळालं? आता ह्याच्यातले आलेले नवीन शब्द काय करा, पेन्सिलला अंडरलाईन करून ठेवा. आपण त्या शब्दांचा अर्थ तुम्हाला सांगूया, तुम्ही तो लक्षात ठेवा, पाठ करा. हां, they made 115 runs in 45 overs. Overs म्हणजे माहिती आहे तुम्हाला, 6 बॉलचं काय असते?
एक ओव्हर.
एक ओव्हर असते. तेंडुलकर या डिक्लेअर्ड, डिक्लेअर्ड हा एक नवीन शब्द आहे. डिक्लेअर्ड म्हणजे काय?
घोषित करणे, डिक्लेअर, घोषित केलं. काय म्हणून? मॅन ऑफ the match. कळलं? तर आता या पॅराग्राफवरचे क्वेश्चन बघा. हा, वाचा तुम्ही, वाचा, मी सांगते परत. पर्याय वाचा. सांगा मग, How many runs did Tendulkar score?
45.
इथं आहे बघा आपल्याला तेंडुलकरनं किती स्कोअर केला. ही स्कोर्ड आहे बघा तिथं. शेवटची ओळ वाचा सगळ्यांनी, शेवटची ओळ वाचा.
He
78 runs off 117 ball. म्हणजे 117 बॉलमध्ये तेंडुलकरनं किती स्कोअर केला? किती? 78. मग कुठला पर्याय बरोबर आहे?
एक नंबर.
एक नंबरचा पर्याय बरोबर आहे. कसं आलं उत्तर, कळलं? मग हे उत्तर काढण्यासाठी आपल्याला काय यायला पाहिजे?
वाचता.
वाचन आलं पाहिजे. नुसतं वाचन येऊन फायदा नाही. त्याला प्रश्नामध्ये जे न पॅराग्राफमध्ये जे शब्द आलेत, त्या शब्दांचं मिनिंग आपल्याला माहीत पाहिजे. क्वेश्चन नंबर 2 वाचा.
The
between म्हणजे काय? BETWEEN. मध्ये, दोघांच्या मध्ये. मग क्रिकेटची मॅच वॉज प्लेड. प्लेड म्हणजे खेळणे, खेळले. कुणाच्या मध्ये झाली? क्रिकेटची ही जी मॅच आहे ती कोणाकोणामध्ये झाली?
India and England.
पर्याय वाचायच्या अगोदर पर्यायच्या आधी पण वाचणं गरजेचं आहे. हां.
India and West Indies.
बोट ठेवून वाचा. हां. हां. मग सांगा, आपल्या पॅराग्राफमध्ये काय आलाय शब्द? या दोन देशांमध्ये क्रिकेटची मॅच झाली. बिटवीन, मॅच, बिटवीन हे नवीन शब्द आहेत का? काय काय जणांना नवीन शब्द असतील, ते पाठ करून ठेवा. म्हणून पर्याय क्रमांक
दोन.
2 बरोबर आहे. इंडिया आणि इंग्लंड कुठं शोधला आपण?
पॅराग्राफ.
पॅराग्राफमध्ये. ठीक आहे. क्वेश्चन नंबर 3 वाचा.
Lost.
LO
S T.
Lost म्हणजे काय?
हरले.
हरणे. LOST lost हा नवीन शब्द आहे. किती जणांना माहीत नव्हता हा शब्द? हातवर करा. माहीत नव्हता मॅडम आम्हाला. सगळ्यांना माहिती होता? लॉस्ट म्हणजे हरणे.
हरणे.
मग त्याच्या अपोजिट विचारले आपल्याला, पर्याय वाचा.
Win.
Won, lose, Loss, lose.
Loss.
सांगा मग. Lost, lost,
Won. Won.
won, WON, Won म्हणजे
N. जिंकणे.
जिंकलो. आता हे जे लॉस्ट आहे ना, हे भूतकाळीच रूप आहे, LOST lost. त्याच्या विरुद्धार्थी शब्द म्हणल्यावर आपल्याला भूतकाळीच रूप पॅराग्राफमध्ये आलेलं आहे बघा.
हो.
इंडिया वोन पहिल्याच वाक्यामध्ये आहे बघा, WON, won म्हणजे जिंकण्याचा भूतकाळी रूप आहे.
जिंकणे.
जिंकली, जिंकणे, जिंकला, जिंकला हे भूतकाळी रूप आहे.
जिंकली.
मग त्याचा आपल्याला LOSTच्या विरोधात काय, विरुद्ध काय वापरावं लागेल?
वोन.
वोन वापरावं लागेल, WON. ठीक आहे. पर्याय क्रमांक 2 हे उत्तर बरोबर आहे. क्वेश्चन नंबर 4 वाचा.
Read the following sentence. Choose the correct option which has proper position of question mark.
Punctuation mark शिकवलेत का?
हो.
पंक्च्युएशन मार्क म्हणजे काय?
विरामचिन्ह.
करेक्ट आहे. पंक्च्युएशन मार्क जे आहे ते खालील फॉलोइंग सेंटेन्समध्ये करेक्ट ऑप्शन निवडा. म्हणजे ज्या वाक्यामध्ये करेक्ट वापरलेला आहे. सयाजी, खाली बघ, प्रश्नपत्रिकेत बघ, बोट ठेव. कोणत्या वाक्यामध्ये करेक्ट वापरलेलं आहे ते तुम्हाला शोधून काढायचं आहे. पहिला पर्याय वाचा.
Long, long ago, in the far away land of Korea, there was a minister.
हां, Yes. हां, पुढं दुसरा पर्याय.
Long, long ago, in the far away land of Korea, there was a minister.
Correct आहे. तिसरा पर्याय.
Long, long ago, in the far away land of Korea, there was a minister.
हां,
Long, long ago, in the far away land of Korea,
सांगा मग, कुठलं बरोबर वाटतंय?
Option 2.
पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, कुठला पर्याय बरोबर आहे?
दुसरा.
म्हणजे आता इथं तुम्हाला काय कळायला, पंक्च्युएशन मार्क कसे विचारतात? इकडं चिन्ह देतात, उद्गारवाचक चिन्ह देतात आणि पलीकडं लिहितात त्याचा इंग्लिशमधला मिनिंग. म्हणजे काय? Exclamation mark. Question मार्कचं चिन्ह काढतात आणि त्याच्या पुढं लिहितात क्वेश्चन मार्क. मग तुम्हाला ओळखायचं असतं, हा फुल स्टॉप आहे, हा कॉमा आहे, हा एक्सक्लेमेशन मार्क आहे का क्वेश्चन मार्क आहे. पण आता इथं काय दिले तुम्हाला? वाक्यच दिले आणि त्या वाक्यामध्ये कुठं कुठलं चिन्ह वापरायचं योग्य ते तुम्हाला कळलं पाहिजे आणि तो तुम्हाला ऑप्शन निवडायला सांगितलं डायरेक्ट. मग तुमचं उत्तर सांगा, काय येईल? तुम्हाला काय वाटतं?
दोन नंबर.
कसं काय दुसरं उत्तर बरोबर आहे?
लॉंगच्या पुढे कॉमा पाहिजे ना.
लॉंगच्या पुढं?
कॉमा.
अरे दादा, पण तिथं किती आलेत कॉमे बघ ना. पहिल्या लॉंगच्या नंतर पण कॉमा आहे, परत ॲगोच्या नंतर पण कॉमा आहे, परत कोरियाच्या नंतर पण कॉमा आहे. मग ते उत्तर कसं बरोबर असेल? नीट विचार करा. बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे पहिलं. करेक्ट पंक्च्युएशन मार्क जे आहे ना, ते पहिल्या प्रश्नामध्ये, पहिल्या पर्यायामध्ये दिलेलं आहे. कसं तर बघा, पहिलं वाक्य जर आपण म्हणलं लॉंग लॉंग ॲगो, तिथं आपण थांबलो. फार फार वर्षांपूर्वी, तिथं आपण थांबतो. मग जिथं थांबलो तिथं काय असतो?
स्वल्पविराम.
म्हणजेच कॉमा असतो. आणि नंतर बघा, in the far away land of Korea आणि देर म्हटले. ठीक आहे. In the far away land of Korea there was a minister. नाही, मला दुसरा पर्याय जे आहे ना, ते का बरोबर नाही आहे? कारण लॉंग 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 लॉंगच्या नंतर पण कॉमा आहे आणि ॲगोच्या नंतर पण कॉमा आहे. दोन दोन ठिकाणी नाही वापरत आपण, है की नाही? तर मला तिसरा पर्याय बरोबर वाटतोय. इथं देर आहे ना, देर, देरच्या आधी पण थांबतोय बघा आपण. जिथं जिथं थांबतोय तिथं तिथं कॉमा येईल आपला. लॉंग लॉंग ॲगो थांबलो, comma, in the far away land of Korea इथे एक थांबतोय आपण आणि there was a minister. म्हणजे तिसरा पर्याय मला इथं बरोबर वाटतोय. ठीक आहे, समजलं का इथपर्यंत?
हो.
मला वाटते तिसऱ्या आणि चौथ्या पर्यायामध्ये जास्त काही फरक नाही आहे. फक्त त्यांनी काय केलं आहे, in the far away land आहे ना, त्या लँडच्या तिथं पण कॉमा वापरला इथं, है ना? पण आपण वाचताना कसं वाचतो? Long long ago in the far away land of Korea, इथं थांबतो आपण.
हो.
आणि मग पुढं काय म्हणतो? There was a minister. म्हणून इथं चौथ्या पर्यायामध्ये करेक्ट पंक्च्युएशन मार्क्स वापरलेले आहेत.